नमस्कार. आता ऐश्वर्याने एक चांगलाच प्लॅन बनवलेला असतो. तो प्लॅनमध्ये तिने आता सारंगलासुद्धा सामील करून घेतलेलं असतं आणि सारंगला सांगितलेलं असतं, एक गोष्ट लक्षात घे सारंग, आपल्याला आता यातून बाहेर पडायचं असेल तर लताबाईंना किडनॅप करावं लागेल. त्यावर सारंग म्हणतो, काय अहो आशीर्वाद, तुम्ही लताबाईंना किडनॅप करायला सांगताय, ते मला नाही जमणार. त्यावर आता ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला जमतं काय, मी सांगते तेच करावं लागेल. आणि ऐश्वर्या सांगू लागते, ती लताबाई जी आहे ना, ती जानकीची खरी आई आहे आणि ती आज सगळं तिला खरं सांगणार आहे आणि ते तिला खरं समजायच्या आतच आपण तिला किडनॅप केली पाहिजे. आता ऐश्वर्याचं बोलणं ऐकून सारंग म्हणतो, हो तुम्ही बोलताय ते अगदी बरोबर आहे, आपल्याला आता तिला किडनॅप करावंच लागेल. त्यानंतर ऐश्वर्या सारंगला चांगलाच प्लॅन समजावून सांगते आणि सारंग तिला आता किडनॅप करण्यासाठी तयार होतो. सारंग काही गुंड अरेंज करतो आणि त्या गुंडांना सांगतो, त्या बाई आहेत ना, त्यांना उचलायचं आहे आणि त्यांना मी सांगेन तिथे डांबून ठेवायचं आहे. आता ते गुंड लताबाईंना उचलतात. इकडे जानकी ही शुद्धी देते आणि बघते तर काय, लताबाई तिथे नसतात. जानकी धावत पळत घरी येते. तोपर्यंत तिथे पोलीससुद्धा आलेले असतात. ती ऋषिकेशला काही सांगणार तेवढ्यात पोलीस आता जानकीला घेऊन पोलीस स्टेशनला येतात. आता जानकीवर आरोप असतो की त्यांनीच लताबाईचा खून केलेला आहे. त्यामुळे ऋषिकेश म्हणतो, काही असो जानकी, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू खून नाही करणार आणि तू कुणाचा कुणाचा खून करूच शकत नाहीस, त्यामुळे मी तुला यातून बाहेर काढेन. पोलिसांकडे कोणतेही पुरावे असू देत, पण तू धीराने घे, तू टेन्शन घेऊ नकोस, मी बघतो काहीतरी. असं बोलून आता तो सौमित्राला घेऊन लताबाईंना शोधण्यासाठी बाहेर पडलेला असतो. सारंग हा आता टेन्शनमध्ये आलेला असतो. दादा आता लताबाईंना शोधत आहे आणि जर चुकून लताबाई गेस्ट हाऊसवर आहेत हे दादाला कळलं तर दादा माझी काय वाट लावेल ते सांगता येत नाही. तर इकडे सौमित्रसुद्धा लताबाईंना शोधत असतो. इकडे ऋषिकेश आणि सौमित्र दोघंही शोधत असतात, पण त्यांना लताबाईचा कुठेही थांगपत्ता लागत नसतो. तर इकडे जानकी रडत असते की माझ्या आईला नेमकं कोणी किडनॅप केलं आणि माझी आई आता कोणत्या हालतमध्ये असेल, काय करू मी, मला तरी ते आतमध्ये डांबून ठेवलं आहे. मी जर बाहेर असते तर मी माझ्या आईसाठी खूप धावपळ केली असती आणि तिला शोधून काढली असती. ती आता खूप रडत असते. ती पोलिसांना म्हणत असते, मी माझ्या आईचा खून केला नाही आहे, अहो मला माझ्या आईला शोधू द्या, तुम्ही मला सोडा, मी परत तुम्हाला येऊन भेटेन. पण पोलीस काही ऐकत नसतात. तर इकडे ऋषिकेश आता घरी आलेला असतो. तो विचार करत असतो की नेमकं लताबाईंना कुठे किडनॅप करून ठेवली असेल, आपल्या घरात तर ठेवली नसेल ना, मी आत्ताच आता इकडे तिकडे शोधून आलो आहे. तेवढ्यात तिथे सौमित्र येतो. सौमित्र म्हणतो, दादा भेटली का लताबाई? त्यावर ऋषिकेश म्हणतो, नाही. त्यानंतर आता सौमित्र म्हणतो, तू एक काम कर, तू आता ना गेस्ट हाऊसला शोधून ये, तोपर्यंत मी आपल्या फार्म हाऊसला जाऊन येतो. आता हे ऐकताच सारंग हादरतो. सारंग म्हणतो, गेस्ट हाऊसला कशाला? गेस्ट हाऊसला गेस्ट असतात, तिकडे कशाला किडनॅप करून कोण ठेवेल?
त्यावेळी आता ऋषिकेश म्हणतो, तुला काय करायचं आहे रे, तू नुसता बैल आहेस बायकोचा, तुला काय कळतं? तू कधी शोधायला मदत केलेस नाही ना, तू शांत बस. त्यानंतर ऋषिकेश हा गेस्ट हाऊसमध्ये लताबाईंना शोधण्यासाठी येतो आणि गेस्ट हाऊसमध्ये बघतो तर काय, लताबाई बेशुद्ध पडलेल्या असतात. आता ऋषिकेश लताबाईंना उचलून घेतो आणि आपल्या घरी घेऊन येतो. आता लताबाई शुद्धीत आलेल्या असतात. लताबाईंना घरात बघून ऐश्वर्या आणि सारंगला मोठा घाम फुटतो. तेवढ्यात सारंग म्हणतो, या इथे कशा काय? ते ऐकल्यावर ऋषिकेशच्या लक्षात येतं, म्हणजे तूच त्यांना किडनॅप करून ठेवलं होतंस. आणि ऋषिकेश सारंगला तुडतुड तुडवतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.